लक्ष्मी फाट्याला हे लक्ष्मी देवीचं मंदिर आहे. वर्षाच्या नियमाला यात्रा मोठ्या प्रमाणात भरते इथं.
असणारे सर्व सांगलवाडीतलं सर्व भक्त जनांनी मिळून असणारी या लक्ष्मी देवीच्या वर्षाच्या नियमाप्रमाणे यात्रा जशी भरवली मात्र या जाग्याला,
जशी मात्र यात्रा भरवली यात्रेला आपणाला अभिजित दादा कोळी आणि नागेश दादा पवार यांच्या विनंतीला मान देऊन आपण इथं वव्या गाय आलोय.
आणि असणारी जशी मात्र या ठिकाणाला विनंतीला मान देऊन आलोय, असणारी जशी कथा धरली मात्र शहर गायाला,
माझ्या बसलेल्या सभेला बंधू, माझ्या बहिणीला दादा, माझ्या वहिनीला बाई, माझ्या पाहुण्याला भाऊ, माझ्या मित्राला आपण कथा धरी मात्र गायाला त्या वेळेला.
जशी कथा धरली मात्र गायाला असणाऱ्या मात्र खैऱ्या युऱ्या बनाला मात्र शहर त्या जाग्याला.
पाची पांडवांनी तान्या बिरदेवाचा लग्न सोहळा मांडला, दारी मांडव घातला, केळी खांब लावले, आंब्या तोरणे बांधली, भिंती भवले काढली त्या तर वेळेला.
आणि जसं असणारे या मांडवदाराला लागला होता मात्र जसा हा मांडव मात्र सुना सुना कशा पायात मात्र दिसायला त्यावेळेला.
जसं माझ्या आकाशी बिरदेवाने विचार केला मनाला, एवढी लोक जन जत्रा भरली तरी सकट मला माधव सोना सोना वाटतोय त्या तर बाबा वेळेला.
म्हणून करता जसा विचार वर्णन केला असणाऱ्या माझ्या बिरू देवानं मात्र त्या ठिकाणी लागला बोलायला विचार करून मात्र असणाऱ्या जोडीच्या देवाला मात्र शहर त्या जाग्याला.
जसं या तान्या बिरदेवाने विचार केला मनाला, हे कारण सोनं दिसागले कशा पायी, याला या कारणाला बहीण पाहिजे लग्नाला.
बरोबर आहे.
मनुष्यना माझ्या तान्या बिरदेवाने विचार केला मनाला, एकुलती एक बहीण आपली कर्नाटक भागाला त्या चिचणी सुरनगराला.
जसा माझा बंधू बिरापा लागला बोलायला गोपान हरी बंधूला मात्र त्यावेळेला बाबरे असणारी एवढी माणसं म्हणजे असणारे आपल्या घरवाड्याला जमा गोळा झाली मात्र त्या ठिकाणाला. पण असणारा माझा मांडव लागलाय सुना दिसायला कशाच्या पायात बोलल्या बरोबरीला गोपान हरी बंधू मात्र लागला तान्या बिरू देवाला बोलायला, बाबा बंधू बिरापा सर्व जनता आली आपल्या लग्नाला पण बहीण नाही आपल्या घरवाड्याला, म्हणून आपला मांडव लागलाय सुना सुना दिसायला. एवढे म्हणताना जसा विचार केला माझ्या तान्या बिरुदेवानं मात्र त्यावेळेला, आणि असणारा माझा तान्या बिरुदेव काय लागला होता मात्र करायला.
जसं मात्र लागला होता बोलायला, बहीण पाहिजे लग्नाला आपल्या दारे कारण मांडलंय लग्नाचं या तर वेळेला. गोपाल हरीला लागला होता सांगायला, निघून जावं कर्नाटक भागाला चिचणी सुर नगराला. कारण या लाडीला अन्याय करता मुरारी म्हणून शिना त्या तर बाबा हा वेळेला.
जसं असणारा माझा ताना देव लागला गोपाल हरी बंधूला बोलायला, बाबरे आताच्या आता घरामध्ये जायचं, भाकरी बुद्धी बांधून घ्यायचं संगतीला. जसं बहिणीला आणण्यासाठी असणार मात्र मुराळी होऊन निघून जायचं कर्नाटक भागाला. एवढे म्हणताना जसं माझ्या गोपाल हरी बंधून विचार जसा मना देण्याचा केला आणि जसं घरामध्ये देवा निघून गेला होता आतल्या बाजूला शहर त्या ठिकाणाला
जसं मात्र देव गोपान हरी लागला होता बोलायला, देवा मला ही कामगिरी सांगा लागलाय, पण मला त्या कर्नाटक भागातलं काय यार यार मला कळणार नाही या वेळेला.
आहा एवढे म्हणल्या बरोबरीला गोपाल हरी बंधून जसा विचार मना देण्याचा केला आणि असणारा मात्र भाकरी बुद्धी बांधून घेतला संगतीला जसा वारू मात्र हाताला.
निघून चालेला, निघून चालेला, निघून चालेला, निघून चालेला, निघून चालेला वारुयाच्या शोधाला, पंढरपूर वाटणी, पंढरपूर वाटणी, पंढरपूर वाटणी, पंढरपूर वाटणी, गोपाळ या पुराला श्री कृष्ण देव श्री कृष्ण देवाला होय बोलायला गेला, बोलायला गेला या बघा सांगायला गेला, सजन माझा होशील का, मैतर माझा होशील का, सजन माझा होशील का, मैतर माझा होशील का, सजन माझा होशील का, मैतर माझा होशील का, नंदी मला देशील का, नंदी मला देशील का. झाल्या तिन्ही सांजा करून शिंगदार साजा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा. झाल्या तिन्ही सांजा करून शिंगदार साजा, वाट पाहते मी ग येणार लिंबाच्या माझा.
सत्या जसं माझा ह्या देव गोपाल हरीने विचार केला म्हणाला,
असणाऱ्या माझ्या गोपाल हरी बंधून जसा विचार मना देण्याचा केला असणाऱ्या घरवाड्याला मात्र त्या ठिकाणी आला.
जसं मात्र ह्या वाहनाच्या शोधासाठी तो देव गोपाल हरी पंढरपूर वाटेने निघून गेलता त्या गोपाळपुराला मात्र
असणारे खैर इवरे बन सोडले वाटे चाले करत करत निघून चालला होता पंढरपूर जवळच्या भागाला मात्र त्यावेळेला जसं या गोपाळ हरी गावाला मात्र निघून गेला होता गोपाळ हरी बंधू मात्र त्या ठिकाणी आला.
श्रीकृष्ण देवाच्या वाड्याला जाऊन शिना लागला होता बोलायला, मैतर माझा होशील का, सजन माझा होशील का, एक नंदी मला देशील का? म्हणून शिना माझ्या देव गोपाल हरीने विचार केला म्हणाला त्या तर बाबा वेळेला
असणाऱ्या माझ्या श्रीकृष्ण देवाने जसा विचार मना देण्याचा केला आणि असणाऱ्या आपल्या घरवाड्याला लागला होता मात्र काही बोलायला असणाऱ्या माझ्या गोपाल हरी बंधूला त्यावेळेला
तुम्हाला कोणचा पाहिजे ती नंदी शोधा शोध करा आणि तुम्ही नंदी घेऊन जावा मात्र.
एवढे म्हणल्या बरोबरीला असणाऱ्या माझ्या गोपाल हरी बंधून जसा विचार मना देण्याचा केला आणि असणाऱ्या या श्रीकृष्णाच्या वाड्याला माझा गोपाल हरी बंधू मात्र काय लागला होता मात्र करायला.
जसा मात्र नंदी शोधा शोध लागला होता करायला, माझ्या देव गोपाल हरीने नाके नकन वळवली नंदी घेऊन शिना लागला होता पाय वाट चालायला अरे वारे रानाला त्या तर वेळेला.
असं असणारा माझा गोपाल हरी बंधू मात्र हाताला मात्र नंदी घेऊन मात्र त्या ठिकाणाला जसं वाटचाल करत करत आरवडी नगरीला परत आला होता त्या ठिकाणाला.
अहो कावली माझ्या सपनात.